नमस्कार. आज आपण प्रदीप लोखंडे यांच्या कार्याबद्दल बोलणार आहोत. सामाजिक उद्योजक म्हणून त्यांचं नाव तुम्ही ऐकलं असेलच. विशेषतः ग्रामीण भारताला विकासाच्या संधींशी जोडण्याचं त्यांचं काम खूप महत्वाचं आहे. आपल्याकडे प्रदीप लोखंडे ग्रामीण भारताचे शिल्पकार या लेखावर आधारित काही माहिती आहे, त्यातूनच आपण त्यांच्या कामाचा आणि दृष्टिकोनाचा आढावा घेऊया.
हो, नक्कीच. प्रदीप लोखंडे यांचं नाव घेतलं की काही गोष्टी लगेच आठवतात. म्हणजे त्यांना भारताचे पोस्टकार्ड मॅन असंही म्हणतात आणि लायब्ररी मॅन ऑफ इंडिया सुद्धा.
हो, पोस्टकार्डचा वापर त्यांनी सुरुवातीला संवाद साधायला आणि माहिती गोळा करायला केला आणि लायब्ररी मॅन कारण त्यांनी ग्रामीण शाळांमध्ये ग्रंथालय उभी केली.
बरोबर. पुण्यात वाढले ते एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात आणि शिक्षण घेत असतानाच त्यांना ग्रामीण भागाशी जोडलं जाण्याची गरज किंवा त्यातली संधी जाणवली.
आणि इथेच त्यांचं वेगळेपण दिसतं, नाही का?
बरोबर.
म्हणजे त्यांनी ग्रामीण भारताकडे फक्त एक बाजारपेठ म्हणून नाही पाहिलं.
अगदी. त्यांनी पाहिलं की हे तर भविष्यातल्या विकासाचं केंद्र आहे. याच विचारातून मग 1996मध्ये त्यांनी रुरल रिलेशन सुरू केलं.
Rural Relations, त्याचा उद्देश काय होता नेमका?
हां, मुख्यत्वे तीन गोष्टी. एक म्हणजे गावातल्या लोकांच्या नेमक्या गरजा काय आहेत हे समजून घेणं. दुसरं, कंपन्यांना या गरजांची जाणीव करून देणं आणि त्यांना गावाशी जोडणं. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मुलांपर्यंत पुस्तकं म्हणजे वाचनाची साधनं पोचवणं.
म्हणजे फक्त व्यावसायिक दृष्टिकोन नव्हता, तर सामाजिक बांधिलकी पण होती?
नक्कीच. आणि त्यासाठी त्यांनी स्वतः जे काम केलंय ना, ते खरंच खूप मोठं आहे. म्हणजे स्वतः 4000हून अधिक गावांमध्ये फिरले ते.
4000 गाव स्वतः फिरून.
हो, तिथली लोकसंख्या, बाजारपेठा, शिक्षण व्यवस्था, लोकांची मानसिकता या सगळ्याची अगदी सविस्तर माहिती त्यांनी गोळा केली.
आणि या माहितीचा फायदा मग कंपन्यांना झाला असणार ग्रामीण बाजारपेठ समजून घ्यायला?
बरोबर. कंपन्यांनाही झाला आणि सामाजिक बदलांनाही चालना मिळाली. त्यांचे एक वाक्य आहे बघा, गाव म्हणजे भारताची खरी ताकद आहे. गावाकडं फक्त विक्रीचा बाजार नाही, तर तिथं लोकांचं हृदय जिंकण्याची संधी आहे.
वा, म्हणजे दृष्टिकोन खूप वेगळा आहे.
याच माहितीच्या आणि दृष्टिकोनाच्या आधारावर त्यांचे उपक्रम उभे राहिले. उदाहरणार्थ ज्ञान की लायब्ररी.
लायब्ररी मॅन ऑफ इंडिया.
हो, यातून त्यांनी 25,000हून अधिक शाळांना पुस्तकं दिली आहेत. चांगली, प्रेरणा देणारी, ज्ञान वाढवणारी पुस्तकं.
25,000 शाळा. किती विद्यार्थ्यांना फायदा झाला असेल याचा?
जवळपास 13 लाख विद्यार्थ्यांना. विचार करा, 13 लाख मुलांना वाचनाची गोडी लागली, नवीन गोष्टी कळल्या. शिक्षणाच्या प्रसारात हे खूप मोठं योगदान आहे.
खरंय. आणि ज्ञानाबरोबरच त्यांनी तंत्रज्ञानावरही भर दिला, नाही का? संगणक साक्षरता उपक्रमाबद्दल ऐकलं?
हो, तो पण एक महत्वाचा उपक्रम. ग्रामीण आणि शहरी भागातली जी डिजिटल दरी आहे ना, ती कमी करण्याचा प्रयत्न.
जवळपास 28,000 शाळांपर्यंत संगणक पोहोचवण्याचं त्यांचं ध्येय आहे.
28,000 शाळा. आणि यासाठी ते नवीन संगणक देतात की?
नाही, इथे एक वैशिष्ट्य आहे. ते वापरलेले म्हणजे सेकंड हँड पण चांगल्या स्थितीतले संगणक देतात.
अच्छा, त्यामागे काय विचार आहे?
एकतर खर्च वाचतो, दुसरं म्हणजे वापरलेले संगणक मुलांना हाताळायला सोपे वाटतात, त्याची भीती कमी होते. लोखंडे म्हणतात तसं ग्रामीण विद्यार्थ्यांनी संगणक फक्त पाहावा नाही, तर त्याला स्पर्श करावा, वापरून पाहावा.
म्हणजे प्रत्यक्ष अनुभव महत्वाचा.
अगदी. आणि यासाठी त्यांनी काही निकष पण ठेवलेत. म्हणजे शाळेत किमान 200 विद्यार्थी असावेत, शिकवायला प्रशिक्षित शिक्षक हवा आणि शाळेकडे आधीपासून संगणक नसावा.
म्हणजे योग्य ठिकाणी मदत पोहोचते. कोणत्या वयोगटावर जास्त लक्ष आहे?
जास्त भर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांवर आहे, कारण याच वयात तंत्रज्ञानाची ओळख होणं महत्त्वाचं ठरतं.
हे झालं ज्ञान आणि साधनांबद्दल. पण गावाच्या विकासासाठी त्यांनी अजून एक भन्नाट कल्पना आणली, एनआरव्ही.
हो, एनआरव्ही म्हणजे नॉन रेसिडेंट व्हिलेजर. म्हणजे जे लोक गावाकडून शिक्षण किंवा नोकरीसाठी शहरात किंवा परदेशात गेले आहेत.
हे तर मग धोरणं ठरवणाऱ्यांसाठी किंवा जे अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी खूपच उपयोगी असेल.
नक्कीच. आणि एनआरआय लोकांसाठी सुद्धा. आपल्या गावाची सद्यस्थिती काय आहे हे समजायला मदत होते.
ज्ञानासोबतच आरोग्याकडे पण त्यांचं लक्ष असं दिसतंय. फिट की उपक्रम काय आहे?
बरोबर. शारीरिक आरोग्य पण महत्वाचं आहेच. या उपक्रमातून शाळांमध्ये खेळाचं साहित्य पुरवलं जातं.
म्हणजे volleyball, football, rings, skipping ropes असं सगळं.
हो, त्यांचं म्हणणं आहे की only a healthy body can keep the mind healthy. आतापर्यंत 760 शाळांमध्ये त्यांनी हे फिटकी संच बसवले आहेत.
अरे वा, म्हणजे शिक्षण, तंत्रज्ञान, आरोग्य आणि लोकांना जोडणं, किती व्यापक काम आहे.
हो, आणि हे काम आता फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यांमधल्या जवळपास 37,000 गावांपर्यंत ते पोचले आहेत.
आणि मोठ्या कंपन्यांनी पण त्यांच्या सेवा वापरल्या आहेत, जसं की Procter and Gamble, Hindustan Lever.
हो, कारण त्यांची पद्धत वेगळी आहे. ते थेट उत्पादन विकत नाहीत, आधी संकल्पना लोकांपर्यंत पोचवतात.
उदाहरणार्थ?
समजा दातांच्या स्वच्छतेचं महत्त्व पटवून द्यायचं असेल तर आधी ते महत्त्व समजावून सांगणार आणि मग त्यासाठी टूथपेस्ट हे उत्पादन आहे असं सांगणार.
अच्छा, म्हणजे संकल्पना विकायच्या, उत्पादनं नव्हे.
अगदी. हेच त्यांच्या कामाचं सूत्र आहे. यामुळे लोक फक्त ग्राहक बनत नाहीत, तर माहितीपूर्ण निवड करू शकतात.
इतकं सगळं ते करतात, पण त्यांना ग्रामीण भारताविषयी इतकी ओढ, इतकी तळमळ का वाटते? काय कारण असेल?
याचं मूळ त्यांच्या स्वतःच्या बालपणात आहे. ते स्वतः साताऱ्याच्या वाईजवळच्या गावचे आहेत. त्यामुळे लहानपणीचे जे अनुभव आहेत, तिथली परिस्थिती आहे, तीच त्यांना प्रेरणा देत आली आहे.
म्हणजे स्वतःच्या अनुभवातून आलेली ही तळमळ आहे.
थोडक्यात सांगायचं तर प्रदीप लोखंडे यांनी शहरी आणि ग्रामीण भारत यांच्यातले अंतर कमी करायचं काम केलंय. मग ते माहितीचं अंतर असो, डिजिटल साधनांचं असो किंवा संसाधनांचं. त्यांनी गावांकडे केवळ बाजारपेठ म्हणून न पाहता त्यांना ज्ञान, आरोग्य आणि कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून सक्षम करण्यावर भर दिलाय. म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड म्हणूनही गौरवण्यात आले.
खरंय. त्यांनी एनआरव्ही आणि विलेजविकीसारख्या संकल्पनांमधून गावं आणि बाहेरचं जग यांना जोडण्याचा एक मार्ग नक्कीच दाखवला आहे.